नमस्कार, पद्मावती आरी वर्क डिझायनर क्लासमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. फ्री ऑनलाईन मोफत घरी बसून आरीवर्क डिझायनरचा आपला 19वा दिवस आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये जरी थ्रेड चेन स्टिच कशी शिकायची ते बघितले आहे. आता आपण डबल चेन स्टिच कशी बनवायची ते शिकूया. प्रथम कपड्याला ठीक अशी रिंग बसवून घ्यायची. नंतर वॉलपिनच्या साहाय्याने अशी एक रेघ ओढायची. नंतर ही टुलिप कंपनीची क्रोशा सुई घ्यायची. नंतर हा जरी थ्रेड घ्यायचा. हे जरी थ्रेड घेतल्यानंतर त्याला कशी गाठ पडायची बघा. हे नवीन शिकत असताना जरा अवघडच जाईल, परंतु हळूहळू प्रॅक्टिस करत चला म्हणजे जमेल. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने हळूहळू शिकवत आहे. तुम्हाला कळाले नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. आता ही अशी गाठ पाडायची. त्यानंतर दोरा असा असा बोटावर धरायचा, सुई अशी धरायची आणि हे खालून बघा. आता हे हा जरी थ्रेड वरून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा अशी साखळी करायची. जे नवीन शिकणाऱ्यांना अवघडच जाते, पण ज्याला शिकायचं ध्येय आहे तर त्याला शिकायचंच म्हटल्यानंतर फार सोपे जाते. एवढं काही हे कठीण नाही आहे.
बघा, इथून आपण आता डबल स्टिच चेन स्टिच घेऊन या. हे असं नसते तर तुम्ही लक्ष द्यायचं याच्याकडे. एकदा निसटलं की पूर्ण सगळ्या साखळी निसटून जाते. खालचा दोरा निसटला की वरचं निसटलं सगळं. बघा, आता याला आपण गाठ पडायला. आता गाठ कशी पडायची याच्याकडे लक्ष द्या.
बघा, बघा, आता आपल्याला डबल स्टिच घ्यायची, पुन्हा दोऱ्याला अशी गाठ पाडून घ्यायची. बघा, हे डबल चेन स्टिच आहे. तुम्ही लक्ष देऊन बघा, नाही समजलं तर मला कमेंट करून विचारू शकता त्याची गाठ कशी पाडायची, कसं सुई कशी धरायची, खालचा दोरा कसा घ्यायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन जर ताई असतील तर त्यांना शिकायचे असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण जास्तीत जास्त लाभ घेता येईल. Thank you.